Only Dhole sir.
Bhigwan गटाची मोजणी सुरू झालेली आहे. आपण हे सगळं बघतोय आपण की कशा पद्धतीने ही सगळी गर्दी जमलेली आहे. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस बाजी मारतोय का कमळ बाजी मारतोय. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांची आघाडी झाली आणि दोघं एकत्र झाल्यामुळं राष्ट्रवादी कार्य काँग्रेसचेच काही जण नाराज झाले आणि त्या नाराजगीचा फटका हा भारतीय जनता पक्षाला मिळतोय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर इथं तरुण मुलं देखील पिढी जरी आहे आलेले. तुम्ही काय कुठलं गाव आपलं?
बाटनेमगाव.
अं, काय वाटतंय बाटलेम गावात काय होईल?
आमचाच पक्ष येणार.
कोणता पक्ष आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. राष्ट्रवादीचं निवडून येईल. कोण निवडून येईल राष्ट्रवादीचं? गटातलं गटातलं
अर्चना अजित खबाले वडापुरी गटातून.
आणि यशराज जगदाळे,
वडापुरी गणामध्ये अर्चना खबाले आणि वरती गटात म्हणजे जो वडापुरी गट आहे जगदाळे उभा आहे, आप्पासाहेब जगदाळेंचे चिरंजीव, तर त्यांचं काय होईल?
हेच हा हा ते बी येते निवडून.
हा निवडून येणार.
निवडून येतील. बरं, आता सध्या पोस्टल मतदानाची मोजणी झालेली आहे. तर पोस्टल मतदानामध्ये राष्ट्रवादीचे चोवीसच्या चोवीस उमेदवार पुढे आहेत, म्हणजे पोस्टल मतदानामध्ये. तर ह्याच्यावरती काय म्हणणं आहे आपलं?
चोवीसच्या चोवीस येते,
म्हणजे सोळा गणातले पंचायत समितीचे आणि आठ जिल्हा परिषदेचे सगळेच्या सगळे पोस्टल मतदानामध्ये पुढे आहे.
पुढे येते.
तर काय आपल्याला काय वाटतंय, कसं काय पुढे
नाही नाही, सगळे आमचे उमेदवार निवडून येणार आहे का?
निवडून येणार? बरं, आता भिगवण जो गट आहे आणि गण, भिगवण गटाची आणि गणाची मोजणी सुरू आहे. तर काय वाटतंय ह्याच्यामध्ये? आता भिगवण मध्ये बंडगर विरुद्ध बंडगर आहे, भारतीय जनता पक्षाचं कमळ विरुद्ध घड्याळ, तर काय वाटतंय आपल्या सगळ्यांना तरुणांना, कोण येईल?
काय ते कडले काय आपल्याला माहिती नाही.
बर, काय वाटतंय तिथं?
गड्याळ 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 गड्याळ
गाड्याच येणार.
घड्याळ
ओनली गड्याळ गड्याळ.
काय वाटतंय? अजित पवार यांचं जे अपघाती निधन झालेलं आहे, या अपघाती निधनांची कुठंतरी सहानुभूती मिळताना आपल्याला दिसते. हे सगळे तरुण पिढी, हे जे तरुण आहेत सगळे दत्ता भरणे यांच्या पाठीशी असणारे कार्यकर्ते आहेत खंबीरपणे. जसं बोललं जात होतं की हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे एकत्र आल्यामुळं भारतीय जनता पक्षाला फायदा होईल असं वाटलं होतं, परंतु सध्याचं तरी चित्र असं आपल्याला दिसत नाही. तर मोज मतमोजणी मात्र सुरू झालेली आहे आणि या मतमोजणीचा निकाल हा अवघ्या अर्ध्या तासामध्ये येईल पूर्ण निकाल, आणि निकालांती आपल्याला चित्र स्पष्ट होईल की भिगवण गटात आणि गणामध्ये काय झालेलं आहे. तर बाबा, गाव कोणतं आपलं? बावडे. बाबा गेले. तर इकडे पण आहेत, काय वाटतं आपल्याला कोण निवडून येईल?
इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार विजयी होतील अशी आमच्या सर्व तरुणांची अंदाज आहे आणि अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली हे सर्व मतदान अर्पण करतील असं मला वाटतं.
ब राष्ट्रवादी कशामुळे निवडून येईल असं तुम्हाला एवढा?
राष्ट्रवादीने इंदापूर तालुक्यामध्ये जी कामं केलेली आहेत त्याचं फळ किंवा कामं केल्यामुळं इंदापूर तालुक्यातली जनता ही राष्ट्रवादी पक्षावरती खुश आहे, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार निवडून येतील.
पण भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री राज्यामध्ये आणि भारतीय जनता पक्षाला धरूनच तालुक्याचा राज्याचा विकास केला जातो राष्ट्रवादीच्या माध्यमातून, मग त्याच पक्षाचा या तालुक्यामध्ये सुद्धा उमेदवार आहेत, तर त्यांना सुद्धा अशीच अपेक्षा असणार आहे की आमचं सुद्धा सरकार आहे, आमचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, मग आमची लोक निवडून येतील असं नाही का वाटणार त्यांना?
भारतीय जनता पक्षाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यामध्ये युती आहे, परंतु लोकल राजकारणामध्ये सर्व कार्यकर्त्यांना संधी द्यावी लागती. त्यामुळं त्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांनी वेगवेगळं लढावं आणि त्यामध्ये ह्या कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळते आणि सर्वसामान्य कार्यकर्ता एक उमेदवार म्हणून उभा राहत असतो. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा इंदापूर तालुक्यातील दत्तामामा भरणे आमचे नेते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि सन्माननीय हर्षवर्धन पाटील असतील, सन्माननीय आप्पासाहेब जगदाळे असतील, हे तीन नेते एकत्र झाल्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता शंभर टक्के येणार.
आणि बघा, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी उमेदवार सगळे निवडून येतील असं काहीस बोललं जातं. मित्रांनो या इकडं या, काय वाटतंय दादा, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल, कोणाची पार्टी निवडून येईल?
घड्याळाची पार्टी निवडून येईल, घड्याळ.
घड्याळ घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस.
कोण का कसं काय तुम्हाला काय वाटतं एवढं राष्ट्रवादीचे?
काय झालंय, राष्ट्रवादीचा विकास बी आहे तुम्हाला सांगतो, अख्ख्या तालुक्यामध्ये जर राष्ट्रवादी जर सोडली तर भाजपचं काय काम आहे नेमकं?
राष्ट्रवादीचं काम आहे.
काय दाखव काय काम?
भाजपनं राम मंदिर बांधलंय भाजपनं, हिंदू सगळे एक केले,
राम मंदिर तिकडे अयोध्येमध्ये बा- त्याला बी सपोर्ट काय राष्ट्रवादीच्या माणसांनी केला झालं की आम्ही बी हिंदूच आहे, त्यांनी बांधलं म्हणून काय झालं काय असं काय त्यांनी म्हणजे त्यांच्या नाव आहे काय ते? आम्ही रामाला मानणारी माणसं आहे, आम्ही अजितदादाची माणसं आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या तालुक्यात आमच्या गावात अख्खा विकास पूर्ण तुम्हाला राष्ट्रवादीने केलेला आहे, भरणे मामाने विकास केलेला आहे.
भरणे मामांनी विकास केला म्हणून इंदापूर तालुक्यातली जनता विकासाच्या मागे असं बोललं जातं. काय वाटतं तुम्हाला?
शेळगाव गोतंडी लिमगाव गट आहे ना, एकच घड्याळ लागणार आहे तिला.
हा, घड्याळच लागणार. कस कस काय तुम्हाला वाटतं एवढं?
घड्याळ घड्याळ का तर आत्मविश्वास आहे. जेवढे भरणे मामाने आमच्यासाठी काय केलेलं आहे ना ते गोरगरीब जनतेसाठी ते आम्हाला माहित आहे आणि घड्याळच लागणार का तर हे दोन तिन्ही पक्ष एक झाल्यात, ह्याच्यातनं एकच घड्याळ लागणार आहे.
घड्याळच सगळीकडे लागेल असं लोकांचं मत आहे, परंतु आता भिगवण गटाची आणि गणाची मात्र मोजणी सुरू आहे. तर आपल्याला एक अर्ध्या तासामध्ये याचा निकाल समजेल आणि ते सुद्धा अपडेट आपण लोकांसमोर मांडणार आहे. तर ज्या निकालाचे लाईव्ह दृश्य आपल्याला दाखवतोय इंदापूर मधून. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष सरळ सरळ सामना आहे. या तर लोकांना विचारू बघा, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ हा समान सामना होता. तर भिगवण गटापासून मोजणी सुरू होती. तर भिगवण गटामध्ये नेमकं कोणाचा विजय झाला, बंडगर विरुद्ध बंडगर होते. आपण बघितलं होतं अटीतटीची लढत होते. या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषद गटामध्ये आणि गणामध्ये तिन्ही सीट विजय झालेली आहे ती. तर त्यांची लोकांची प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेऊया. तर या इकडं या इकडं बोलायचं का आमच्या सरपंच सरपंच साहेब नमस्ते. भिगवण गटाची मोजणी सुरू होती, निकाल झालेला आहे. काय याच्यावर आपल्याला?
आयला भिगवण गटात मी लासूरने गटात येतोय मला.
बरं, भिगवण गटामध्ये राष्ट्रवादीची तिन्ही सीटं लागलेली आहेत, जिल्हा परिषद एक आणि पंचायत समितीचे दोन्ही लागलेले आहेत.
हा.
तर काय त्याच्यावरती आपल्याला काय वाटतं? काय
होय, काय वाटतंय सांगा बाबा. बिग हॅलो,
काय काय वाटतंय तुम्हाला? राष्ट्रवादी काँग्रेसची तिन्ही सीटं लागली आहेत भिगवण गटाची.
अहो, इंदापूर तालुक्यात चोवीस झिरोच होणार आहे.
चोवीस झिरो होईल. काय कसं काय वाटतं?
चोवीस झिरो होणार आहे.
चोवीस झिरो चोवीस झिरो होणार आहे. म्हणजे एक पहिल्या गटाचा हा निकाल आलेला आहे आणि पहिल्या गट म्हणजे भिगवण गट आणि भिगवण गण आणि शेटफळगडे गट शेटफळगडे गट गण असा आता निकाल झालेला आहे मित्रांनो की ही तिन्हीचे तीन सीट निवडून आलेले आहेत. तर हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. काय आपल्याला वाटतंय आनंद?
आनंद आहे की आम्हाला राष्ट्रवादीचा. तर आता
बरं, आता पुढे किती अजून निवडून येतील? अजून सात गट आणि चौदा पंचायत समितीचे मोजणी सुरू आहे.
टोटल या इंदापूर तालुक्यातले टोटल राष्ट्रवादी गाड्या लागणार.
सगळं राष्ट्रवादी.
सगळं
कसं काय तुम्हाला काय वाटतं एवढं? दोन्ही पक्ष सत्तेत आहे, राष्ट्रवादी सत्तेत आहे, भाजप सत्तेत.
हा दोन्ही पक्ष एकत्रच आहेत, पण दादाचे अं, काम आहे, मामांचं काम आहे. हम्म.
दादाचं काम आहे, मामाचं काम आहे, दादाची सहानुभूती, दादांच्या सहानुभूतीमुळं हे भिगवण गटामध्ये तिन्हीचे तिन्ही सीट हे विजयी झालेले आहेत आणि या कार्यकर्त्यांना अजून उत्सुकता आहे.
हो, सहानुभूती. हो.
बाकीचे जे सात गट आणि चौदा गणाची मोजणी बाकी आहे ती आता सुरू झालेली आहे दुसऱ्या गणाची, तर ती सुद्धा आता आपण बघणार आहोत. तर परंतु भिगवण मात्र दोन्ही पंचायत समितीचे गण आणि गटात मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारलेली आपल्याला एकंदरीत दिसतंय. तर माझे सहकारी कॅमेरामन दिलीपराव आगलावे सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.